राज्याच्या अनेक भागात कालपासून पावसाची उघडीप दिसून आली, तर काही भागात उघडीपच आहे. तसेच कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर पावसाची हजेरी राहिली. पण राज्याच्या काही भागात उद्यापासून पुन्हा पाऊस वाढण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. हवामान विभागाने कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा आणि पुणे तसेच कोकणातील रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. आज मध्य महाराष्ट्रातील उर्वरित जिल्हे, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशात पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. उद्यापासून कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी राहण्याचा अंदाज आहे. मात्र कोकण आणि मराठवाड्यात पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. उद्या विदर्भातील अमरावती, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. गुरुवारी आणि शुक्रवारी विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचे प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. दोन्ही दिवस विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही भागात हलक्या मध्यम ते जोरदार सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.